नमस्कार, रामकृष्ण हरी. माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग मुंडे, हरिभक्त पारायण. मी भागवत कथा कीर्तन करतो आणि माझ्या वडिलांनी आज 84-85 वर्षापासून ही जमीन सरकारी जमिनीवर कास्त करून हे माझ्या ताब्यात आहे. आज रोजी सुद्धा माझ्या ताब्यात आहे. पण आमच्या गावातील काही गावगुंड हे काही मेढ्यावाले, शेऱ्यावाले असे अनेक लोक पुढे समोर करून माझ्या शेतातलं समजा पीक उद्ध्वस्त करत आहेत. आम्ही म्हणाय गेलो तर ती आमच्यावर सुद्धा मुजवरकी करत आहेत. सांगित आहे, तुमच्या सरपंचाने सांगितलं, तुमच्या ग्रामसेवकनं सांगितलं. आम्ही कोणाला भांडत नसताना, तंडत नसताना आम्ही न्यायालयातही भांडत आहोत, कारण की आमचं स्वतः कोर्टामध्ये मॅटर चालू आहे. कोर्टामध्ये आम्ही सस्त हिंगोली इथे आमचं मॅटर चालू आहे असताना सुद्धा हे गावातले गावदून गुंड आम्हाला त्रास देत आहेत, कारण की हे आमचं 84-85 वर्षापासून त्या ठिकाणी पोझिशन असूनसुद्धा ते आम्हाला त्रास देत आहेत. याच्यासाठी आम्हाला मदत व्हावी व ही जमीन आमच्या नावे करण्यात यावी, एकीला नोंद घेण्यात यावी, आमची नम्र विनंती.
बोला.
नमस्कार. आम्ही मौजे पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील गायरान अतिक्रमणधारक आहोत. आम्ही 1984-85 पासून गायरान जमिनीवर अतिक्रमण करून आमच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाह, आमच्या कुटुंबाची उपजीविका, मुलाचे शिक्षण आजपर्यंत करत आलेलो आहोत. आणि या बाबतीत आम्ही शासन दरबारी शासनाचे अनेक अध्यादेश निघलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही अर्ज केल्या, विनंत्या केल्या, निवेदनं दिले, उपोषणं केले, आंदोलने केले. याच्या माध्यमातून आम्ही आणि लेखी स्वरूपात महसूल प्रशासनासोबत आजपर्यंत पाठपुरावा केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आजपर्यंत पाठपुरावा करूनसुद्धा महसूल प्रशासनाच्या उदासीनतामुळे ही जमीन, गायरान जमीन आमच्या गावी नावी काही झालेली नाही. पानकनेरगावमध्ये एकूण 7 गटामध्ये 308 एकर जमीन आहे आणि त्यापैकी आमचे 10 ते 12 गायरान अतिक्रमणधारक असून एक 40 ते 50 एकर फक्त आमच्या ताब्यामध्ये जमीन आहेत. परंतु गावातील जातीवादी समाजकंटक जे की गायरान जमिनीतील वीटभट्टीसाठी गौण खनिज माती खंदून नेऊन मोठे मोठे गौण खनिज चोरी करून वीटभट्ट्याचे धंदे चालू आहेत. असे ट्रॅक्टर स्वयंघोषित ट्रॅक्टर युनियनचे स्वयंघोषित अध्यक्ष गजानन नारायण शिंदे हे यांनी आमच्या गायरान जमिनीतली वहिती केलेल्या जमिनीतली माती नेण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही तो नेऊ दिला नाही. मग त्याचंच षडयंत्र करून दैनिक देशोन्नती पत्रकार गजानन अशोकराव देशमुख हे वेगवेगळ्या माध्यमातून समाज माध्यमामध्ये आमच्यावाली बेइज्जत कशी होईल याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पोस्ट टाकतो.
आणि पोस्ट टाकून आमच्या विरोधात एक षडयंत्र करून आंदोलन करतो, स्वतःच बातम्या देतो, स्वतःच आंदोलन करतो आणि प्रशासनाला परेशान करून एक पत्र काढून ग्रामपंचायत त्यांच्याच भावकीतली सर्व ग्रामपंचायत असल्यामुळं तोच आदेश काढून आमच्या गायरान जमिनीतून आम्हाला बेदखल करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या अनुषंगानं आम्ही एक गायरान जमिनीवर अतिक्रमण उठवावं नाही आणि आम्हाला कायम ठेवण्यात यावं. त्याच्या अनुषंगानं आम्ही माननीय जिल्हा सत्र न्यायालय या ठिकाणी एक स्टेटस कोसाठी आम्ही विनंती केली आणि आम्हाला गायरान जमिनीवर अतिक्रमण काढत असताना स्टेटस को मिळाला आणि आमचं ते थांबलं. त्यानंतर आम्ही गायरान जमीन नावी व्हावी या डिक्लेरेशनसाठी माननीय बॉम्बे हायकोर्टचे खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी डिक्लेरेशनसाठी एक दावा टाकला आणि त्याच्या माध्यमातून सिव्हिल WP appeal क्रमांक 5099 जुलै 2024ला आमच्या बाजूनं माननीय बॉम्बे हायकोर्टचे खंडपीठ औरंगाबाद यांनी निर्णय दिला आणि माननीय जिल्हाधिकारी यांना गायरान जमीन 3 महिन्याच्या आत नावी करून देण्याचे आदेश दिले. तरी पण आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये माननीय कलेक्टर आमचा जे निर्णय आला त्यावेळेस पापळकर साहेब कलेक्टर होते, त्यांची बदली झाली. त्यानंतर अभिनव गोयल साहेब आले, त्यांचीसुद्धा बदली झाली आणि आमच्या हेअरिंग त्या ठिकाणी चालू आहेत. आता राहुलजी गुप्ता साहेब आहेत, तर इकडे हेअरिंग चालू आहेत, तरी पण अद्याप 1 वर्ष पूर्ण होऊन गेलं तरी आमच्या नावी जमीन झालेली नाही. परंतु याच गोष्टीचा फायदा घेत आणि आमचं समाजामध्ये कशी बेइज्जत होईल याच्या अनुषंगानं गजानन अशोकराव देशमुख दैनिक देशोन्नती पत्रकार आमची वर्तमानपत्रातून खोट्या बातम्या प्रकाशित करून आम्ही कसे बेइज्जत होईल याच्या अनुषंगाने आमच्या नावानिशी बातम्या लावतो. आमचं कोणतीही परवानगी न घेताना आम्हाला गावगुंड म्हणतो, अशा बऱ्याच काही गोष्टी टाकतो. त्यानंतर सोशल मीडियामध्ये व्हॉट्सअपमध्ये.